ऐसा चार पांच पेपर था, मेरा एक पेपर नहीं था। उस पर बोला था साइन करने के लिए, मैं साइन किया था। वो जिस दिन बिल्डिंग तोड़ने आया था उस दिन का है ये। लड़की के बारे में लिखा है यार, ये सब मेरे को मालूम नहीं था यार। तो, तो मैं इतना पढ़ा लिखा भी नहीं हूँ जितना आप समझ। ये डायरेक्ट मेरे को चौकी में मिला था, मैं कौन लिख के दिया ये मालूम नहीं भाई। नहीं, डरने की बात नहीं है। और मेरे को ये, ये सब खाली वो बिल्डिंग तोड़ने के रीजन में जो तुम डाल रहे थे उल्टा सीधा वो, मगर लड़की वड़की का नाम ये सब मेरे को नहीं भाई, मेरे को मालूम था। मैं अब अभी तभी भी पहले बोल रहा था, अभी भी बोल रहा था। ये जो बिल्डिंग तोड़ने वाला था, तोड़ने का बचाने का सब सब सभी बिल्डिंग वाले बोल रहे थे भाई बचाना है तो करे, तो मगर ये लड़की वड़की वाला नहीं है। दारू वीरू तो तुम पीते ही थे, वो अलग बात है, वो तो सभी पीता है, कौन शरीफ है आज के डेट में। हाँ, ये जो बिल्डिंग तोड़ने वाला था, तोड़ने का बचाने का सब सब सभी बिल्डिंग वाले बोल रहे थे भाई बचाना है तो करे। ये जो बिल्डिंग तोड़ने वाला था, तोड़ने का बचाने का सब सब सभी बिल्डिंग वाले बोल रहे थे भाई बचाना है तो करे। ये जो बिल्डिंग तोड़ने वाला था, तोड़ने का बचाने का सब सब सभी बिल्डिंग वाले बोल रहे थे भाई बचाना है तो करे।
या ठिकाणी स्वतः तक्रारदार बोलत आहे की अगर बिल्डिंग बचाना है तो ये आपको करना पडेगा, सब गाववाले बोल रहे थे. म्हणजे यांच्यावरती दबाव टाकण्यात आला, जर तुम्हाला बिल्डिंग वाचवायची असेल, इलिगल बांधकाम आहे, सचिन कदम हा पत्रकार इमानदार आहे, तो उपोषणाला बसणार म्हणजे बसणार, त्याला थांबवण्यासाठी आपल्याला पोलीस कंप्लेंट करून त्याला अरेस्ट करावं लागेल. या ठिकाणी यांना आयडिया देणारा कोण आहे याचं नाव अजून समोर नाही आहे, पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांना पेपर भेटतो, हे शिकलेले नाही आहेत, ते फक्त साईन मारतात काही न वाचता. आणि हा पोलीस प्रशासन पत्रकार ह्याने पण माझी खोटी न्यूज लावली. या ठिकाणी हे प्रूव्ह होते, त्याच्यावरती मानहानी दावा टाकावा. आणि जितके पण जागा मालिक आहेत, जमीन मालक आहेत आणि जो बिल्डर आहे आणि त्यांना आयडिया देणारा माझ्या मते एक किंवा तीन माणसं आहेत. एक तर आहे ॲडव्होकेट बी के मिश्रा, हा याचा दिमाग असंच चालतं उलटं, हा गुन्हेगारांना सपोर्ट करतो, त्याच्याबद्दल बार काउन्सिलमध्ये तक्रार आधी दाखल केलेली आहे. त्यानंतर संदेश गायकर हा गाववाला आहे आणि तिथला स्थानिक नेत्याला हाताशी धरून हा गुंडगिरी, मवालीगिरी, भाईगिरी, जमीन विकणं आणि बांधकामाला पाठिंबा देणं, सिडको आणि पालिका प्रशासनाला हँडल करणं, साठवण करणं हे काम हा करत आहे. आणि तसेच या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे जिम्मेदार मोठे साहेब आणि सिनियर पी आय बालकृष्ण सावंत यांच्या आदेशाने कारण की त्यांच्या एरियामध्ये गावठी दारू विकली जाते ही न्यूज मी लावली होती, गांजा विकला जातो, रात्रभर चायनीज सेवा चालू असतात, असे अनेक मुद्दे मांडल्यानंतर त्यांनी मुद्दामून माझ्या विरोधात कारवाई केली, तक्रार दाखल केली आणि मी उपोषणाला बसू नये म्हणून मला होम अरेस्ट करण्यासाठी रात्रंदिवस पोलीस फोर्स पाठवून घेऊन ते मला शोधत होते. मी त्या टेररिस्ट आहे, मी मर्डर केला, मी खून केला, मी गुन्हेगार आहे का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उभे राहत आहेत. एका पत्राला थांबवण्यासाठी अख्खी पोलीस फोर्स नियंत्रण शोधते आणि आदल्या रात्री कशी माझी खोटी एफ आय आर होते हे या ठिकाणी पुरावा झालेला आहे.
माननीय मिलिंद भारंबे सर, आता आपण या गोष्टीकडे गांभीर्य असावे. मी मागील पोस्टमध्ये सांगितलं होतं की मी अभिमन्यू नाही आहे जो चक्रव्यूहात फसीन. हे कलियुग आहे आणि मी बाहेर पडणार. सत्यमेव जयते हा नारा घेऊन मी चालत आहे आणि नेहमी सत्याचाच विजय होतो. माता महाकालीचा भक्त आहे मी, म्हणून मला कालीपुत्र बोलतात. आणि या ठिकाणी महाकालीच्या आशीर्वादाने ही लढाई संपूर्ण माझ्या बाजूने आहे. आणि या ठिकाणी मी लोकपाल, लोकायुक्त आणि हायकोर्टामध्ये तक्रार अर्ज माझे कुरिअरने निघालेत, लवकरच ते पोचतील. आणि सर्व सिडको, पालिका अधिकारी, पोलीस प्रशासन, आपण लवकरच कोर्टात भेटूया. जगातली पहिली बिल्डिंग असेल जिथे अख्खं पाणी पडून लोकांचं नुकसान होते. या ठिकाणी वेटकर साहेब यांनी मला आश्वासन दिले की आम्ही येत्या तीन चार दिवसात कारवाई करू. बघूया आता काय होतं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.